सो हे गायस, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये राशी व्लॉगमध्ये. सो आज मी आले जंगलात. पाहू शकता कसला कसला प्राण्यांचा आवाज येतो. वाघ वाघ आहेत, सिंबा आहेत, हत्ती आहेत, घोडे आहेत, अजून काय माहीत नाही. आता तिकडे पाहू शकता माझ्या फॅमिली आहेत.
आय.
आज मी आलेले जंगलात आणि प- आज मी हे ती हिच्या मम्मीचा बड्डे होता म्हणून मी गेलती. मग तिथं अचानक पाऊस पडायला लागला. मग पप्पा प- मम्मीनं मला रोज गंडवाय गंडवते रोज रोज. मग पप्पा बोलला की बरं बरं तुला मी घ्यायला येतो. आणि खरूचा चष्मा हरवला.
चष्मा हरवला कुठे?
पेंटिंग केली ती सांग.
आणि पेंटिंग केली.
चष्मा कुठे हरवला तुझा? ओरिजिनल चष्मा होता तो कुठे हरवलास?
कुठं हरवला?
राशी लवकर सांग कुठे हरवला?
जंगलवरती तिथं ढगात आहे, दिसला का?
ढगात हरवला? कुठे हरवला रे दीदी चष्मा हिने?
आम्हाला नाही दिसत, तुला कसा काय दिसतो?
मामा दिसतो तेव्हा दिसला.
हा, वर घेऊन आलेली, परत काय माहित कुठे गेला.
कुठे हरवला?
तेव्हा तिथं मम्मी.
तिनं तिची एजन्सी पण खराब.
इकडे बघ, जंगल बघ इकडे इकडे. अरे राशी ते बघ, शेपूट बघ. ए पळाई, ए शेपूट बघ, ए दिसलं काय?
टायगर तर तुला मार.
हो
शेपूट आहे बघ बाबा, टायगरचं शेपूट बघ.
कुठे आहे?
ते बघ समोर,
नाही तरी बाहेर की गवत.
समोर बघ इकडे.
टायगर साप आहे, साप तुला खाऊन टाकेल.
राशीला तिथं काहीतरी.
दिसलं. कुठे आहे राशी?
लय लांब सडक रे बघ. ते बघ. पप्पा ते बघ त्याच्या आत, उसाच्या आत बघ.
कुठे कुठे
देऊ का तुला सापाकडे नेऊन?
कुठे
तो बघा कशी लाईन.
कुठे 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 कुठे?
ते डोक्यावर बघ, ते डोके.
ए ते बघ. चल मी बाईक घेऊन पळतो. खूप भारी ना जंगल बघ किती मोठे आहे बघ.
ते लांब पसरलंय जंगल. खारीला आपण इथेच ठेवतो जंगलात.
खूप लांब जंगल आहे ना हे?
हो.
वाघोबा निघ बाहेर. ए वाघा, निघ.
वाघोबाचं गाणं कोणाला येतं?
नागोबा नागोबा
काय
नागोबा नागोबा
गेलं.
जंगलातून कोणतरी आलं बघ बाईकवरून
टायगर आलाय बाईक वरून, आता खारीला खाणार आहे.
जंगलातून. राशी खरोखर येईल ना?
आल्यावर मग कसं होईल?
आला.
भाग.